साहेब मला आपल्याला आठवण करून द्यायची की ज्यावेळेस दोन हजार सहा कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांची हत्या झाली आपण ती आज आठवण जागी करून दाखवली साहेब आपण रेल्वेच्या डोळाखाली भेटलो होतो दोन हजार नऊ ला साहेब आपण मला विधानसभेचं तिकीट दिलं प्रचंड मनस्ताप होता साहेब म्हणजे घरातनं मुंडकं छाटल्याच्या नंतर जशी माणसाची अवस्था होती देहाची तशी अवस्था माझी होती पण साहेब त्यावेळेस हिंदुदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी आणि आपण मला पदरात घेतलं पितृतुल्य प्रेम दिलं आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत दोन हजार नऊला ला साहेब आपणच मला त्या ठिकाणी आमदार म्हणून पाठवलं मला ती आठवण आजही आहे आम्ही पहिल्यांदा बाळासाहेबांना भेटायला आलो होतो आणि बाळासाहेब म्हणले ते पद्मसिंह बी काय सांगायचं नाही रे हा वाघाचा बचडा आहे तुम्हाला सांगितलं की उद्धव या लेकराकडे लक्ष ठेव आणि साहेब तितक्याच ताकदीनं तुम्ही माझ्याकडे लक्ष ठेवलं मला वाटतं ही मायेची ऊब हे प्रेम ह्या जन्मात नाही आम्ही सात जन्मात सुद्धा विसरू शकत नाही साहेब <laughs> आज साहेब मी कायम नवीन होतो आल्याच्या नंतर मला सारखं वाटायचं की आपण नवीन आहेत आम्हाला सारखं म्हणायचं की आम्ही फार जुने आहेत आम्ही फार जुने आहेत मला वाटायचं की निष्ठेचं जर मीटर मिळालं असतं थर्मामीटर सारखं आणि माणसाला लावता आलं असतं तर लगेच कळालं असतं की जी निष्ठा शंभर पैकी ऐंशी आहे कदाचित आपली फुटाफुटी पण झाली नसती साहेब जर मीटर असतं तर